मी मनीषा, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत साडीला पिको आणि फॉल कशा पद्धतीने करायचं आहे. बऱ्याच वेळा काय होतं, पिको करताना साडी आपल्याला कशा पद्धतीने पकडावी लागते, एकदम अशी सोपी पद्धत समजून सांगणार आहे, जेणेकरून आपला पिकोसुद्धा एकदम असा गोल आला पाहिजे. आणि इथे खालच्या बाजूला आपण इथे फॉल लावतो, तर फॉलसुद्धा साडी कशा पद्धतीने आपल्याला इथे पकडायची आहे खालच्या बाजूला फॉल लावताना, ते सुद्धा एकदम अशी सोपी पद्धत तुम्हाला इथे मी समजून सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आणि साडी बऱ्याच वेळा काय होतं, क्रॉसमध्ये असते, ती सरळ कशी कट करायची असते, एकदम अशी सोपी पद्धत आहे. साडीला फॉल लावताना शक्यतो धुवूनच घेत जा. बऱ्याच वेळा काय होतं, आपण जर साडीला अशाच पद्धतीने जर तसाच फॉल लावला न धुता तर मग झोळ पडल्यासारखं होतं बघा. म्हणजे तो फॉल काय होतं, आपण जर तसाच लावला तर फॉल नंतर तो लावल्याच्या नंतर आकसतो, मग तिथं काय होतं, साडीला इथे आपला झोळ पडल्यासारखं असं होतं बघा. त्यासाठी काळजीपूर्वक घ्यायची आहे आपल्याला इथे. सर्वात आधी कोणती काळजी घ्यायची असते, फॉल आपल्याला इथे धुवूनच वापरायचा आहे. म्हणजे काय होतं, फॉल धुतल्याच्या नंतर आपला पूर्ण आकसला जातो आणि एकदम असा मऊ पडतो, म्हणजे त्याची जी पूर्ण खळ असते ना ती पूर्ण निघून जाते धुतल्याच्या नंतर. मग इथे काळजी घ्यायची आहे आपल्याला, फॉल शक्यतो धुवूनच वापरायचा, नंतर प्रेस करून घ्यायचा, नंतर लावून घ्यायचा आहे, ते फक्त लक्षात ठेवत जा. आता इथे आपल्याला हा फॉल पूर्ण प्रेस करून घ्यायचा आहे. पहा गुड्या पडलेल्या आहेत बघा, धुतल्याच्या नंतर गुड्या पडतात. हे पहा पूर्ण असं प्लेन करून घ्यायचं, हे पहा अशा पद्धतीने. म्हणजे काय होतं, आपल्याला हात शिलाई करायला सुद्धा एकदम असं सोपं जातं. हे पहा अशा पद्धतीने पूर्ण प्लेन करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने प्रेस केल्याच्या नंतर पूर्ण ते प्लेन होऊन जातं. हे पहा अशा पद्धतीने पकडा इथे आणि व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. म्हणजे काय होतं, गुड्या पडत नाहीत, आपल्याला फॉलसुद्धा एकदम असा व्यवस्थित लावता येतो. नाहीतर इथे जर तुमच्या गुड्या राहिल्या मग तुम्हाला प्रत्येक वेळेस तुम्हाला अशा पद्धतीने ते पकडावं लागणार किंवा थोडंसं असं प्लेन करून घ्यावं लागणार हाताने. त्यासाठी आधी प्रेस करून घ्या, म्हणजे तुम्हाला फॉल लावताना सुद्धा व्यवस्थित लावता येईल साडीला, ते लक्षात ठेवत जा. आता हा पूर्ण फॉल आपल्याला इथे प्रेस करून घ्यायचा आहे. इथे मी पूर्ण फॉल प्रेस करून घेतलेला आहे. आता इथे काय करायचं, हे पहा फॉल लावण्याच्या आधी असं ठेवा, हे पहा असं पकडा इथे आणि एका सरळ लाईनीमध्ये कट करून घ्यायचं. थोडंसं क्रॉसमध्ये असतं बघा, एका सरळ लाईनीमध्ये असं कट करून घ्यायचं, म्हणजे हे दोन्हीसुद्धा आपल्या इथे व्यवस्थित होईल. आणि म्हणजे साडीवर ठेवताना हे पहा इथे सुद्धा बघत जा, धागे आहेत निघतात, बऱ्याच वेळा तो प्रॉब्लेम इथे असतो बघा. इथे थोडीशी शिलाई सुद्धा असते, ते आतल्या बाजूला करायचं म्हणजे खालच्या बाजूला करायचं. हे पहा अशा पद्धतीने इथे बघत जा, दोन्ही सुद्धा बाजूला थोडी थोडी शिलाई मारलेली असते, म्हणजे थोडंसं असं घडी करून त्यांनी शिलाई करून दिलेलं असतं, ते तयार असतं आपलं, ते खालच्या बाजूला नेहमी करायचं. आता इथे हे पहा अशा पद्धतीने मग ते पकडावं लागतं. इथे अर्धा इंच अर्धा इंच अशी घडी करून घ्यायची. हे पहा अंदाजाने अर्धा इंच पकडायचं, अशी घडी करून घ्यायची असते. मग लावायला आपल्याला फॉल सुरुवात करायची असते, ते लक्षात ठेवत जा. फक्त इथे कट करायला विसरू नका, थोडंसं ते क्रॉसमध्ये असतं, ते सर्वात आधी कट करून घ्यावं लागतं. हे पहा अशा पद्धतीने क्रॉसमध्ये असतं, त्यासाठी सर्वात आधी ते बघायचं. आता इथे आपल्याला साडी बघायची आहे एका लाईनीमध्ये आहे का, सर्वात आधी ते बघत जा. बऱ्याच वेळा काय होतं, अशी क्रॉसमध्ये असते बघा, मग आपण जर पिको केला तर एकदम असं क्रॉसमध्ये होऊन जातो. त्यासाठी सर्वात आधी साडी बघायची आहे सरळ एका लाईनीमध्ये आहे का. हे पहा, असं बघत जा, नेहमी लक्षात ठेवायचं आहे. आता इथे काय करायचं, हे पहा, नसेल एका लाईनीमध्ये थोडंसं असं कट करायचं. हे पहा, असं कट करायचं इथून. हे पहा, अशा पद्धतीने कट करा. आता इथपर्यंत मी कट केलं थोडंसं, मग असं आलवारमध्ये ओढा. हे पहा, अशा पद्धतीने सावकाशमध्ये बऱ्याच वेळा काय वेळा काय होतं, इकडच्या बाजूला ते कट होत जातं. नेटच्या साड्यांचं तसं होतं बघा, त्यासाठी अशा पद्धतीच्या साड्यांचं नाही होत शक्यतो. नेटची साडी जर असेल ना इकडच्या बाजूला जातं बघा. त्यासाठी नेटची साडी करताना मी पाठीमागचा सुद्धा एक व्हिडिओ टाकलेला आहे. असं फरशी असेल तुमची किंवा घरामध्ये सरळ साडी तुम्ही करून घ्यायची, नंतर एका लाईनीमध्ये मार्किंग करून ते कट करायचं असतं नेटच्या साडीमध्ये. अशा साड्यामध्ये तुम्ही असं ओढलं तरीसुद्धा चालेल, पण शक्यतो काळजी घ्या. मग तुम्ही हे पहा अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. हे पहा, इथपर्यंत आपण आलो. आता इथपर्यंत हे असं सरळ कट करून घ्यायचं आहे पहा अशा पद्धतीने. हे पहा, हे झालं व्यवस्थित. एवढा कपडा निघालेला आहे, धागे सुद्धा दिसतात बघू शकता. हे कट करून घ्यावं लागतं. आता हे झालं एकदम असं व्यवस्थित आणि सरळ लाईनीमध्ये. हे पहा बघू शकता, एकदम सरळ आणि व्यवस्थित आपली इथे साडी कट झालेली आहे. ही पद्धत नक्की वापरा, फक्त काळजीपूर्वक करा. एका दिवस इकडे सुद्धा जाऊ शकतो, ओढताना शक्यतो सावकाश, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इकडची बाजू ती आहे व्यवस्थित एका लाईनीमध्ये, कारण की मी ब्लाऊज पीस होता ह्या बाजूचा, मी ती कट करून घेतलेला आहे. त्याच पद्धतीने मी कट केलं. हे पहा इकडच्या बाजूत सुद्धा. आता इथे मी दुसरी साडी घेतलेली आहे, त्यासुद्धा साडीचं इथे मी तुम्हाला कट करून दाखवते. सरळ लाईनीमध्ये कसं कट करायचं. थोडी सिल्की आहे, लक्षात ठेवा. सरळ फक्त कट करून दाखवते तुम्हाला इथे मी, समजायला म्हणजे ते सोपं पडेल. आता हा ब्लाऊज पीस आहे. ब्लाऊज पीसला शक्यतो पाच नंबरची टीप असते बघा, अशा पद्धतीने काढलं तरी सुद्धा चालतं. हे पहा, हे पहा बघू शकता, हे निघालेलं बरोबर झालं हे. आता इथे साडी क्रॉसमध्ये आहे खालच्या बाजूला, मग काय करायचं, हे पहा असं पकडायचं, इथे थोडासा कट नॉर्मलमध्ये ह्या बाजूला फक्त एवढंच फक्त, हे पहा असं थोडंसं कट करून घ्यायचं. आता हे एका लाईनीमध्ये असं ओढून घ्यायचं. हे पहा बघू शकता, ही सुद्धा साडी जेवढी क्रॉसमध्ये आहे ना तेवढं बरोबर निघत जातं ते. हे पहा इथपर्यंत आलो, इथं काय करायचं मग असं कट करून घ्यायचं. एवढं क्रॉस निघालेलं आहे आपलं. जास्त आतल्या बाजूला घ्यायचं नाही, कोपऱ्यापासून घ्यायचं इथून, लक्षात ठेवत जा, नाही तर साडी आतमध्ये जास्त सुद्धा कट होऊ शकते. इथून घ्यायचं एकदम नॉर्मल थोडंसं, नंतर ते बरोबर सरळ कट होऊन होऊन जातं. आता इथे बघू शकता एकदम साडी आपली सरळ लाईनीमध्ये कट झाली आहे अशा पद्धतीने. आता ही सुद्धा साडी मी तुम्हाला एका लाईनीमध्ये कट करून दाखवते. अशा पद्धतीची जर तुमच्याकडे साडी आली तर तुम्हाला कट करता आली पाहिजे.
पहा ब्लाऊज पीस आहे, पाच नंबरची शिलाई असते बघा इथे, असं काढून घ्यायचं. हे पहा अशा पद्धतीने आली तर ह्या पद्धतीने तुम्ही करू शकता. हे पहा हे काढून घेतलं मी ब्लाऊज पीस साडीमधला. आता इथे क्रॉसमध्ये आहे, बघू शकता इथे सुद्धा क्रॉसमध्ये आहे. हे पहा इथे सुद्धा भरपूर आपलं क्रॉसमध्ये आहे. मग त्यावेळेस काय करायचं, इथे थोडंसं कट करायचं, बघायचं बरोबर आहे का, जास्त आतल्या बाजूला घ्यायचं नाही कट करून, ते लक्षात घेत जा. आता इथे थोडंसं एकदम मी नॉर्मलमध्ये कट करते. हे पहा इथपर्यंत मी कट केलं, तर असं ओढायचं. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता, असं पकडायचं. हे पहा बघू शकता इथे, हे पहा असं कट करून घ्यायचं, एकदम सोपं आहे. हे पहा अशा पद्धतीने व्यवस्थित करून घे. आता एकदम ही सरळ लाईनीमध्ये कट झाली, बघू शकता एवढं आपलं क्रॉसमध्ये निघालेलं आहे. तुम्ही हे काळजीपूर्वक करा, ते लक्षात घ्यायचं आहे. इकडच्या बाजूला आपलं कमी निघालं, पण एवढं जेवढं क्रॉसमध्ये आहे तेवढं इथे निघून गेलं, हे लक्षात आलं. कारण की मला हे ताईंनी एका विचारलं होतं, म्हणून हे ते मी तुम्हाला दोन तीन साड्या कट करून दाखवलेल्या आहेत. थोडंसं असं व्यवस्थित करून घ्यायचं झालं तर त्या पद्धतीने तुम्ही असं पूर्ण प्लेन करून घ्यायचं आहे. बऱ्याच वेळा काय होतं, साडीसुद्धा आपली सेमच असते आणि ब्लाऊज पीससुद्धा त्याच्यामधला सेमच असतो, त्यावेळेस कसं कट करायचं असतं आज मी तुम्हाला इथे समजून सांगते. हे पहा साडी आहे आणि त्याच्यासारखाच हा पूर्ण ब्लाऊज पीस आहे, हा पदर आहे. साडी पूर्ण इथे मी ओपन करून घेतली. आता इथे काय करायचं आहे, दुसरा ब्लाऊज पीस घ्यायचा इथे. हे पहा सोपं करून समजून सांगते, दुसरा ब्लाऊज पीस घ्यायचा. हे पहा अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा इकडच्या बाजूला. हे बाहीसाठी आलेलं आहे बघा, इकडची सुद्धा आपली बाहीची बाजू आहे. असं ठेवा, इथून थोडंसं सोडून द्या, धागे आहेत म्हणून सांगते, सोडून द्यायचं थोडंसं इकडच्या बाजूला. मग इथून असं पकडायचं, सोपं करून समजून सांगते, तुम्हाला सुद्धा हे समजायला पाहिजे, ते लक्षात ठेवा. हे पहा कसं कट करायचं असतं, हे पहा इथपर्यंत आलं म्हणजे हे आपल्याला पुरणार आहे, लक्षात ठेवा. इथं काय करायचं, मार्किंग करून घ्यायचंय. हे पहा थोडंसं पुढे घेतलं तरी सुद्धा चालेल. हे पहा इथं मार्किंग करून घ्यायचं एक, इथं मी मार्किंग करून घेतलं. आता इकडच्या बाजूला घेते. हे पहा आता हे काय करायचं, मग इथून कट करून घ्यायचं. हे पहा जिथे आपण मार्किंग केलं ना तिथून असं कट करून घ्यायचं. हे पहा अशा पद्धतीने इथून सरळ लाईनीमध्ये लक्षात ठेवा किंवा पट्टीचा वापर करा. एक अशी सरळ लाईन अशी ओढून घ्यायची आहे, ते लक्षपूर्वक करावं लागतं आणि काळजीपूर्वक करावं लागतं. आता इथे बघा हे पहा असं ओढून घ्यायचं. हे पहा अशा पद्धतीने. आता इथून हे कट करून घ्यायचं आहे. आता हे झालं व्यवस्थित, बघू शकता साडी एकदम अशी सरळ कट झाली. हे पहा बघू शकता इथे, हे पहा हे धागे असतात ना, दिसतात बघा थोडे थोडे आपल्याला, एका लाईनीमध्ये ते कट होतात. त्यात इथे बघू शकता हे पहा पिको केला ना एकदम असे व्यवस्थित होऊन जातं. तुम्ही सुद्धा ही पद्धत नक्की वापरा आणि अशाच पद्धतीने तुमचा ब्लाऊज पीस सुद्धा तुम्ही कट करून घ्यायचा आहे. आता इथे सुद्धा बघू शकता एकदम असं व्यवस्थित आपलं कट झालेलं आहे ब्लाऊज पीस सुद्धा एका लाईनीमध्ये. म्हणजे काय होतं, मापे टाकायला सुद्धा आपल्याला ते सोपं जातं. आता एवढा ब्लाऊज पीस निघालेला बघू शकता साडीमधला. तुम्ही जर ब्लाऊज पीस सेम आला, साडी सुद्धा आपली सेमच असेल तर अशा पद्धतीने तुम्ही इथे कट करू शकता. आता इथे पदराची बाजू आहे बघा, पदराची बाजू कशी कट करायची हे पहा, धागे आहेत, व्यवस्थित करून घ्यायचं असं पूर्ण. हे पहा इथे असं व्यवस्थित करून घ्या आणि इथून थोडंसं असं कट करायचं. हे पहा इथून थोडंसं नॉर्मलमध्ये फक्त आपल्याला हे धागे कट करायचे आहेत आणि सरळ लाईनीमध्ये सुद्धा कट करायचं आहे. इथं थोडंसं कट करून घेतलं मी. आता इथे काय करायचं, हे पहा अशा पद्धतीने ओढून घ्यायचं आहे. सोपं आहे, फक्त सावकाश करा, व्यवस्थित करा, काळजीपूर्वक करा. इथून हे एका लाईनीमध्ये कट करून घ्यायचं. बघू शकता धागे सुद्धा निघले, एका लाईनीमध्ये सरळ कट सुद्धा झालेला आहे. हे पहा दाखवते तुम्हाला इथे मी. हे पहा झाला तर इथे व्यवस्थित. हे पहा बघू शकता इथे एका लाईनीमध्ये कट झालं. हे पहा इथे सुद्धा. म्हणजे काय होतं, पिको आपला एका लाईनीमध्ये होतो आणि क्रॉसमध्ये अशा पद्धतीने होत नाहीये. व्यवस्थित जर तुम्ही कट केलं तर व्यवस्थितच होणार. इथे आपल्याला सर्वात आधी साडीला पिको करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला पिको करायचं आहे. ही आपली सुईची बाजू आहे आणि ही आपली उलट बाजू आहे. उलट बाजूने करावं लागतो पिको, नेहमी लक्षात ठेवत जा. आणि कपडा पकडताना अशा पद्धतीने आपल्याला पकडावा लागतो. आता इथून आपल्याला सुरुवात करायची आहे. आता इथून उभा कपडा पकडायचा म्हणजे अशा पद्धतीने. हे पहा हे प्लेनमध्ये ठेवायचं, लक्षात ठेवायचं नेहमी. हे पहा आता इथून सुरुवात करायची. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता. हे पहा फक्त उभा कपडा इथे तुम्हाला पकडायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने फक्त इथे प्लेन करायचं, कारण की सापडलं जातं बऱ्याच वेळा, तो प्रॉब्लेम होतो. हे पहा अशा पद्धतीने पूर्ण पिको करून घ्यायचं आहे. हे पहा बघू शकता एकदम आप असं व्यवस्थित आलेलं आहे. हे पहा अशाच पद्धतीने आपल्याला पूर्ण पिको करून घ्यायचं आहे. एकदम आपला पिको इथे व्यवस्थित आलेला आहे. कपडा फक्त असा सरळ पकडायचा. हे पहा इथे सुद्धा तीच पद्धत. आता इथे काय करायचं, थोडंसं कट करायचं. हे पहा इथून घ्यायचं, थोडंसं जाड असतं बघा, असा कपडा परत एकदा पकडायचा. हे पहा इथून.
परत त्याच्यावरती अशा पद्धतीने डबल शिलाई देऊन घ्यायची. काय होतं इथलं मग पटकन निघत नाहीये, त्यासाठी डबल शिलाई देऊन घ्यायला विसरायची नाही इथे, नाहीतर निघत निघत जातं. आता इकडच्या बाजूला इथून आपण सुरुवात केली होती, तिथं काय करायचं, ह्या बाजूला घ्या, हे अशा पद्धतीने इकडची बाजू घ्यायची. ह्या बाजूने आपण सुरुवात केली होती, आता ही बाजू घ्यायची. इथून घ्यायचं थोडंसं, हे पहा इथून इथे सुद्धा कपडा असा उभा पकडायचा, हे पहा अशा पद्धतीने, हे पहा बघू शकता. हे झालं, धागा लगेच कट करायचा नाही, परत त्याच्यावरती डबल शिलाई देऊन घ्यायची, हे पहा अशा पद्धतीने. आता हे झालं पूर्ण पॅक. बऱ्याच वेळा काय होतं इथून निघत जातं, त्यासाठी इथे सुद्धा डबल शिलाई म्हणजे पूर्ण पॅक करून घ्यायला विसरू नका. इथे आपला पिको एकदम असा परफेक्ट झालेला आहे, हे पहा अशा पद्धतीने बघू शकता, एकदम असा गोल आलेला आहे. तुम्ही सुद्धा ही पद्धत नक्की वापरत जा, हे पहा अशा पद्धतीने. आता इथे आपल्याला साडीला आता दोन्ही सुद्धा पा बाजूला त्याच पद्धतीने तुम्हाला पिको करून घ्यायचं आहे. इथे मी तुम्हाला एकाच बाजूचा पिको करून दाखवलेला आहे, तुम्ही सुद्धा दुसऱ्याच बाजूचा त्याच पद्धतीने पिको करून घ्यायचा आहे, लक्षात घ्यायचं आहे ह्या सुद्धा बाजूचा. हे पहा आता इथे आपल्याला फॉल लावून घ्यायचा आहे. आता इकडच्या बाजूने, आतल्या बाजूने, म्हणजे आपण ज्या बाजूने साडी नेसतो त्या बाजूने आपल्याला इथे फॉल लावायचा आहे, म्हणजे खालच्या बाजूने. ही आपली सुईची बाजू आणि ही उलट बाजू आहे. आता इथं अंतर किती सोडायचं, हे पहा एवढं अंतर सोडायचं आहे तुम्हाला इथे, हे पहा एवढं अंतर इथं मार्किंग करून घ्यायचं, लक्षात ठेवत जा, एवढं अंतर तुम्हाला इथे सोडायचं आहे. इथे एक मार्किंग करून घ्यायचं, असं डायरेक्ट हात ठेवायचा अशा पद्धतीने, इथे एक मार्किंग करून घ्यायचं. तिथे काय करायचं, हे पहा हे आपण सरळ लाईनीमध्ये कट करून घेतलं होतं. आता इथे हे पहा हे लक्षात ठेवत जा नेहमी, धागे आतल्या बाजूला घ्यायचे असतात, थोडंसं घडी करून शिलाई केलेलं असतं ते आतल्या बाजूला घ्यायचं अशा पद्धतीने. आता इथे अर्धा इंच, फक्त अर्धा इंच असं घडी करून घ्यायचं हे पहा अशा पद्धतीने, आणि इथून सुरुवात करायची. आता इथून आपल्याला सुरुवात करायची आहे. हे पहा थोडंसं फुडून घ्यायचं, हे पहा इथून थोडंसं घ्यायचं, लक्षात ठेवत जा एवढं फक्त. आता मग त्याच्यावरती आपल्याला शिलाई घ्यायची आहे. हे पहा थोडंसं तिथे बंद करून घ्यायचं, हे पहा अशा पद्धतीने थोडंसं बंद करून घ्यायचं. आता इथे काय करायचं आहे, हे सुद्धा असं पकडायचं, उभं पकडायचं, लक्षात ठेवत जा, हे सुद्धा उभं पकडायचं, त्याच्याबरोबर फॉल सुद्धा सोबत दोन्ही सुद्धा असं उभं पकडायचं, हे पहा अशा पद्धतीने, थोडंसं नॉर्मलमध्ये, जास्त नाही. हे पहा हे पहा असं, जेणेकरून ती बाजू सुद्धा आपली गोल आली पाहिजे, ते लक्षात ठेवा. आता इथे सुद्धा हे पहा फक्त खेचू नका, एकदम असं व्यवस्थित मध्ये, त्यासाठी आपण इथे प्रेस करून घेतलेलं आहे. हे पहा हे दोन्ही सुद्धा पकडायचं व्यवस्थित, थोडंसं असं उभं पकडायचं, हे पहा अशा पद्धतीने, सोपं आहे. हे झालं व्यवस्थित, बघू शकता दोन्ही सुद्धा पॅक होऊन जातं आणि गोल आपली शिलाई तिथे होऊन जाते बरोबर. दोन्ही सुद्धा जर तुम्ही व्यवस्थित पकडलं नक्की व्यवस्थित जमेल तुम्हाला. आता इथे सुद्धा इथे मी तुम्हाला थोडंसं दाखवते, तुम्ही त्या पद्धतीने करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने दोन्ही सुद्धा उभं पकडायला विसरू नका. हे पहा बघू शकता इथे हे झालं एकदम असं व्यवस्थित. ही पद्धत नक्की वापरा, म्हणजे पूर्ण पॅक होऊन जातं, पटकन निघत नाहीये. नाहीतर काय होतं, अडकलं ना तर निघून जातं पटकन. त्यासाठी अशा पद्धतीने तुम्ही इथे पिको करून घ्यायचं आहे आणि दिसायला सुद्धा साडी एकदम अशी व्यवस्थित दिसते. इथे पूर्ण आपलं अशाच पद्धतीने करून घ्यायचं आहे. हे पहा बघू शकता इथे, हे पहा एकदम असं व्यवस्थित आलेलं आहे. ही सुद्धा बाजू बघू शकता, पूर्ण सापडलं जातं आणि आकार एकदम असा गोल येऊन जातो, एकदम असं व्यवस्थित दिसतं. हे पहा आता पूर्ण बाजूला अशाच पद्धतीने तुम्हाला पिको करून घ्यायचं आहे. आता आपण इथपर्यंत पिको करत आलेलो आहे, फॉल लावत म्हणजे. आता इथे काय करायचं, असंच पुढे यायचं थोडंसं. आता इथे काय करायचं, ज्या बाजूला आपण तेवढं थोडंसं घडी करून घेतलं तेवढंच ह्या बाजूला सुद्धा घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि इथं पूर्ण पॅक करून घ्यायचं. थोडंसं पुढे घेत जा, हे पहा थोडंसं पुढे घ्यायला विसरू नका. हे पहा चार पाच बोटं पुढे घ्यायचं आहे थोडंसं, इथे सोडून द्यायचं नाही. जर तुम्हाला इथे सोडून द्यायचं असेल तर पूर्ण बंद करून घ्यायचं. बऱ्याच वेळा काय होतं मग थोडंसं इथून निघत निघत जात, जर तुम्ही इथं सोडून दिलं हे निघत जाणार इथून धागा पूर्ण. त्यासाठी थोडंसं पुढे घ्यायला फक्त विसरू नका, एवढं तरी तुम्हाला इथे पुढे घ्यायचं आहे म्हणजे ते व्यवस्थित होऊन जातं. आता इथे आपल्याला हात शिलाई कशी करायची ते मी तुम्हाला दाखवते. हे पहा दोन पदरी दोरा ओवताना ओवून घ्यायचा, दोन पदरी लक्षात ठेवत जा. हे पहा जेवढा घ्यायचा आहे ना तुम्हाला तेवढा दोरा इथे तुम्ही वापरू शकता. हे पहा अशा पद्धतीने कट करून घेते आणि पूर्ण बंद करून घ्यायचं, म्हणजे पूर्ण पॅक करून घ्यायचं, जेणेकरून निघणार नाही. हे पहा इथे पूर्ण पॅक करून घ्यायचं. हे पहा अशा पद्धतीने पूर्ण पॅक करून घ्यायचं तिथे. हे पहा अशा पद्धतीने हे मी पूर्ण पॅक करून घेतलं. आता इथे ह्या बाजूला हे सुद्धा दोन्ही सुद्धा व्यवस्थित आहे का असं बघा. इथे सुद्धा हे व्यवस्थित, हे पहा असं पकडायचं, इथे हे व्यवस्थित आहे का. आता इथून काय करायचं, सुई अशी ओवून घ्यायची. हे पहा अशा पद्धतीने धागा आहे थोडंसं कट करून घेते. आता इथे पूर्ण पॅक करून घ्यायचं थोडंसं, सुरुवातीलाच लक्षात ठेवत जा. बऱ्याच वेळा काय होतं तिथून आपण निघत निघत जातं, त्यासाठी सुरुवातीला थोडंसं असं पूर्ण बंद करून घ्यायचं. हे पहा अशा पद्धतीने हे झालं व्यवस्थित. असं पकडायचं आणि इथून सुरुवात करा, एकदम नाजूकमध्ये हात शिलाई करा, एकदम नाजूकमध्ये. हे पहा अशा पद्धतीने दोन्ही सुद्धा सापडलं पाहिजे, हे दोन्ही सुद्धा ते लक्षात ठेवा. हे पहा अशा पद्धतीने अंतर कमी ठेवत जा, जास्त घ्यायचं नाही अंतर, म्हणजे हातशिलाई सुद्धा तुमची व्यवस्थित दिसेल.
हे झालं इथपर्यंत. हे पहा, सावकाशमध्ये दोरा असा ओढून घ्यायचा. हे पहा, गुढी पडू देऊ नका. हे पहा, पूर्ण प्लेन करून घ्यायचं. हे लक्षात ठेवत जा, प्लेन करायला आपलं थोडंसं झालं ना अंतर, प्लेन करून घ्यायचं. हे पहा अशा पद्धतीने, म्हणजे काय होतं, ही सुद्धा बाजू हे पहा बघू शकता प्लेन आली आपली. इथे सुद्धा तुमच्या गुड्या पडणार नाहीत, म्हणजे दिसायला सुद्धा ती बाजू व्यवस्थित अशी दिसून जाईल. हे पहा बघू शकता, हे झालं एकदम असं व्यवस्थित, गुड्या पडत नाही, त्यासाठी थोडंसं झालं असं प्लेन करून घ्यायचं, ते लक्षात ठेवत जा नेहमी. हे पहा इथे सुद्धा अंतर फक्त कमी ठेवायचं हातशिलाई करताना, सावकाशमध्ये करून घ्या. हे पहा इथपर्यंत झालं, फक्त खेचून ओढायचं नाही, एकदम आलवरमध्ये दोरा सुद्धा ओढून घ्यायचा, म्हणजे प्लेन करायला सोपं जाईल आणि गुड्या पडणार नाहीत. आता इकडच्या बाजूला हे पहा, अशाच पद्धतीने तुम्हाला सुद्धा पूर्ण हातशिलाई करून घ्यायची आहे. एकदम अशी सोपी पद्धत आहे, नक्की करून बघायची अशाच पद्धतीने. फक्त हे प्लेन घ्यायचं पूर्ण, ते लक्षात ठेवत जा नेहमी. आणि फॉल ना पूर्ण प्रेस करून घेत जा, धुवून वापरत जा. हे पहा अशा पद्धतीने. हे पहा आता इकडे सुद्धा बाजूला एकदम आलवारमध्ये धागा ओढून घ्यायचा आणि पूर्ण प्लेन करून घ्यायचा. हे पहा अशा पद्धतीने. आता एवढं मी तुम्हाला थोडंसं समजून सांगते. इथे सुद्धा हे पहा, इथे सुद्धा अंतर कमी ठेवायचं फक्त हातशिलाई करताना, कमी जास्त होऊ द्यायचं नाही. हे पहा बघू शकता, पूर्ण प्लेन करून घ्यायचं. हे पहा अशा पद्धतीने. हे पहा अशा पद्धतीने पूर्ण हातशिलाई करत करत घ्यायची आहे. सावकाशमध्ये करून घ्या, फक्त गुढी पडू द्यायची नाहीये, ते लक्षात ठेवा. हे पहा अशा पद्धतीने ओढून घ्यायचा धागा अलवारमध्ये, पूर्ण प्लेन करून घ्यायचं. हे पहा अशा पद्धतीने हे झालं व्यवस्थित. आता इथे पाठीमागच्या सुद्धा बाजूला बघू शकता. हे पहा इथे सुद्धा पूर्ण प्लेनमध्ये झालं, एकदम नाजूकमध्ये हातशिलाई केली, बघू शकता इथे दिसणार सुद्धा नाहीये. आणि पूर्ण जर तुम्ही इथे प्लेनमध्ये केलं, इथे प्लेनमध्ये केलं, इथे जर प्लेनमध्ये करत गेला, बऱ्याच वेळा काय होतं अशा साड्यांना ना अशा सुरकुत्या आल्यासारखं होतं. आपण जर हातशिलाई केली ना सुरकतल्यासारखं होतं, शक्यतो होतंच बघा ते. त्यासाठी काळजीपूर्वकच बघायचं, हातशिलाई केली ना असं पूर्ण प्लेन करून घ्यायचं. जर तुमच्याकडे कोणाची साडी आली हातशिलाई करण्यासाठी अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा करून घ्यायची आहे, लक्षात ठेवा. दोरा एकदम असा आलवार ओढून घ्यायचा आणि पूर्ण असं प्लेन करून घ्यायचं. म्हणजे जर तुम्ही ही बाजू जर प्लेन केली ना म्हणजे ही बाजू तुमची आपोआप तुमची ही प्लेन होऊन जाणार आहे अशा पद्धतीने. म्हणजे तुमचं इथे दिसणार सुद्धा नाही तुम्ही हातशिलाई केली का नाही, एकदम अशी परफेक्ट होऊन जाईल. तुम्हाला ही पद्धत कशी वाटली ते सुद्धा मला नक्की सांगा. आणि आज एकदम असं सोप्या भाषेमध्ये समजून सांगितलं मी तुम्हाला साडी कशी सरळ कट करायची, पिको कसा करायचा आहे. तुम्ही ही पद्धत नक्की वापरा आणि अशाच पद्धतीने तुम्ही पूर्ण साडीला हातशिलाई करून घ्यायची आहे. माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा मला नक्की सांगा आणि माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.